दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन दिलेत आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार धाराशिव तालुक्याच्या वतीनं आम्ही आज आपला दोन हजार तेवीस चोवीसचा जो पीक विमा आहे ओरखडलेला पीक विमा लवकरात लवकर मिळावा आणि खरंतर पीक विमा भरण्याची जी तारीख आहे पंचवी पंधरा जुलै पंधरा जुलै ही तारीख वाढवून मिळावी व सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आज आपल्या जिल्ह्याच्या आणि समजा महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न आहे जो खाजगी शाळाच्या संदर्भात जे आर टी ईची परीक्षा आहे त्या परीक्षेचा संदर्भातला एक अध्यादेश शासनानं काढला आहे तर तो तर अध्यादेश एकदम कन्फ्यूज करणारा अध्यादेश आहे जेणेकरून त्या कन्फ्यूज करणाऱ्या अध्यादेशामुळं आज ती प्रवेश प्रक्रिया रखडली तर त्यामुळं हजारो लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान आणि खरंतर महाराष्ट्रातले संबंध पालक जे की आज खाजगी शाळामध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांच्यासाठी शासनाने सवलत दिली आर टी मार्फत त्या सवलतीपासून तर वंचित राहत आहेत आणि ती सवलत मिळावी आणि लवकरात लवकर त्यासंबंधीचा एक विस्तृत आणि सगळ्यांना मान्य होईल असा सर्वसमावेशक का अध्यादेश काढावा ह्याची एक मागणी केली आहे आम्ही आजच्या विधानसभेत तर सर्वांनी एक महत्वाचा मुद्दा त्याच्यावर सगळ्यांनी खरं तर जास्त हायलाईट केलंय जो की खरं तर आपल्या धाराशिव जिल्ह्यासंबंधित खरं तर मला एक महत्वाचा प्रश्न वाटतो की आपल्या इथं तर दुष्काळी भाग असल्यामुळं आपले, आपले जास्तीत जास्त तरुण ही स्पर्धा परीक्षेच्या मार्फत काम करतात आज स्पर्धा परीक्षेच्या अंतर्गत पेपरपुटीचा हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात गतोय तर त्या संदर्भात आपल्या पूर्ण विरोधी पक्षातल्या नेत्यांनी खरंतर प्रमुख प्रमुखपणे मान्य रोहितदादा पवारांनी मागणी केली आहे की फुटी संदर्भात एक शासनाचा कठोर कायदा करण्यात यावा जेणेकरून की इथून पुढच्या काळात आपल्यासारख्या सामान्य घरातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी आणि एक सुरक्षितता वाटण्यासाठी एक अभय वाटण्यासाठी एक चांगलं काम होईल आणि त्यामार्फत शासनाची पारदर्शकता लक्षात येईल नाही येणाऱ्या काळात तर ह्या अधिवेशनाच्या काळात सर्व विरोधी पक्षांना ह्या सगळ्या मागण्या उचलून धरलेल्या आहेत आम्ही त्या मागण्याला एक युवक म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सपोर्ट केलेला आहे येणाऱ्या काळात जर आम्ही ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र स्वरूपात राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल